नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालचा दिवस हा मान्सून सत्राचा पहिला दिवस संसदेचा आणि त्याच्यामध्ये अनेक वादळं येणार अशी सगळ्यांनीच अपेक्षा केलेली होती. त्याप्रमाणे गोष्टी आपल्याला मूव्ह होताना पण दिसत होत्या. एक प्रचंड गोंधळाचं वातावरण होतं. वारंवार लोकसभा ही तहकूब करण्यात आली. त्याच्यानंतर 4 वाजता जेव्हा सगळे जमले त्याच्यामध्ये एक महत्वाचा प्रस्ताव मांडला गेला आणि तो होता जस्टिस वर्मा यांच्या विरोधामध्ये महाभियोग खटला चालवण्याचा. महाभियोग खटला याचा अर्थ असा आहे की आपल्या देशामध्ये एखादा पदाधिष्ठित न्यायमूर्ती असेल आणि त्यांच्या सेवेमध्ये काही त्रुटी आढळल्या तर त्यांना काढण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया म्हणजे महाभियोग खटला, जो संसदेमध्ये चालवला जातो, दोन्ही सदनात चालवला जातो आणि तो पारित झाल्यानंतर जजची जी सेवा आहे ती खंडित झाली असं मानलं जातं किंवा खंडित केली गेल्याचं मानलं. तर ह्या जो महाभियोग खटला आहे त्याच्यासाठी रिक्वायर्ड नंबर लागतो. एक विशिष्ट संख्येनी खासदारांच्या सहीनी आधी मुळात लोकसभेच्या सभापतींना असं पत्र द्यावं लागतं. ते पत्र मला मिळालेलं आहे आणि या बाबतीमध्ये मी कारवाई सुरू करण्याचे आदेश दिले असंही धनखड यांनी स्पष्ट केलेलं होतं. त्यानंतर थोडीशी संध्याकाळची उशिरा म्हणजे सत्राचं काम संपवलं आणि असं म्हणतात की घरी सगळं ठीकठाक होतं, धनखड नीट काम करत होते, परंतु त्यानंतर त्यांनी एक पत्र पाठवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपला राजीनामा दिल्याचा मनोदय नव्हे, त्यांनी राजीनामाच दिलेला आहे. आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझी प्रकृती ठीक नाही आणि त्याच्याकडे लक्ष देणं हे मला आधी अत्यंत महत्वाचं वाटतं आणि म्हणून मी ह्या पदावरून दूर होण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे पत्र जे आहे ते माध्यमांमध्ये जेव्हा प्रसिद्ध झालं तेव्हा मलाही आश्चर्य वाटलं की असं काय घडलं नेमकं की दिवसभरामधल्या घटना त्याच्यामध्ये धनखड यांची भूमिका असेल किंवा एक आपण म्हणतो की एक जबरदस्त मनोवस्था असते, ती मनोवस्था त्यांची दिसली आणि नंतर मग असं काय घडलं संध्याकाळ व्हायच्या आत की त्यांना अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा लागला. एक लक्षात ठेवा की भारताचं उपराष्ट्रपती पद हे अत्यंत एक महत्वाचं पद आहे, ते घटनात्मक पद आहे ज्याचा उल्लेख घटनेमध्ये आहे, ज्याचं जे कामकाजाची रूपरेषा मर्यादा या सगळ्या घटनेमध्ये अंतर्भूत आहेत. अशा पदावरच्या व्यक्तींनी राजीनामा दिला ही कदाचित एकमेव घटना असेल. मला माझ्या ऐकिवात तरी मला आता आठवत नाही दुसरं कुठलं उदाहरण त्याचं. त्यामुळे हे जे पाऊल त्यांनी उचललं ते एक अलौकिक पाऊल आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. धनखड हे आपण सगळेजण जाणतो की ते अतिशय परखड व्यक्ती होती. त्यांनी कोणाचा मुलाहिजा ठेवत नव्हते. ते लोकसभेमध्ये विरोधी पक्ष असतील किंवा त्यांचे ते ज्या भाजपमधून त्या पदापर्यंत पोहोचले तिथे सुद्धा त्यांनी कोणालाही स्पेअर केलं नाही. उपराष्ट्रपती जो असतो तो एक्स ऑफिशिओ म्हणजे पदानुसार तो राज्यसभेचा अध्यक्ष असतो आणि राज्यसभेमध्ये त्यांनी ज्या प्रकारे सदन चालवून दाखवलं त्या प्रकारे किमान देशामधली जनता तरी त्यांच्यावरती अतिशय खुश होती. खुश नव्हते ते कोण होते तर ते काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष, कारण त्यांना तिथे गोंधळ घालण्यासाठी जी काही परिस्थिती लागते तशी परिस्थिती ते हातामध्ये त्यांच्या मिळवून देत नव्हते. किंबहुना वेळ येईल तसतसे ते त्यांना ठोकून मुद्द्यासकट निरस्त करत होते, निष्प्रभ करत होते. आणि ह्याचं कारण धनखड स्वतः एक अतिशय नावाजलेले वकील होते. सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांची, मला वाटतं राजस्थानमधले जे बार असोसिएशन आहे त्याचे ते अध्यक्ष सुद्धा होते. म्हणजे वरिष्ठ पद भूषवलेला हा नेता होता आणि त्यांना त्या सगळ्या मर्यादांचं चांगलं भान होतं. स्पष्ट वक्ते होते आणि अनेक वेळेला त्यांनी देशाच्या न्याय व्यवस्थेवरती सुद्धा ताशेरे ओढलेले आपण बघितलेले आहेत. ते जे ताशेरे ओढत होते त्या ताशेरे वाचून जनता खुश होत होती, हे महत्वाचं आहे. कारण सामान्य जनतेने अशा प्रकारे जर का ताशेरे ओढले असते तर त्यांच्यावरती कदाचित कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे कोर्टाच्या अवमाननेच्या नोटिसा आल्या असत्या आणि त्याची प्रोसेस सुरू झाली असती. प्रत्यक्ष उपराष्ट्रपती जेव्हा बोलतात तेव्हा अशा प्रकारचा अवमानना नोटीस जी आहे ती देण्याच्या आधी थोडाफार जास्त विचार करावा लागतो. त्यामुळे धनखड यांच्या बाबत काही असं घडलेलं आपण बघितलं नाही. आणि त्यांनी एक प्रकारे संसद ही सर्वश्रेष्ठ आहे आणि न्याय व्यवस्था जी आहे ती सुद्धा कायदा इथे बनतो आणि त्याचा अर्थ तुम्ही सांगता तेव्हा संसद सर्वश्रेष्ठ आहे असं आर्ग्युमेंट सुद्धा त्यांनी केलेलं होतं. अशा प्रकारे एक वेगळं व्यक्तिमत्व, मोकळ्या मनाचं, उमदार मनाचं आणि एक काँग्रेसला ते कदाचित पटलं नसेल कारण त्यांच्या पद्धतीने वाकून वागणारा नेता काही हा अजिबातच नव्हता. पण हे सगळं चित्र एका बाजूला, धनखड यांचा राजीनामा आल्यानंतर आमच्या माध्यमांमधून इतक्या प्रकारे कल्पनेचे घोडे चौखूर उधळलेले तुम्हाला दिसतील आणि त्याच्यामध्ये मग धनखड यांचं वय, त्यांची 75 आणि मग काय ते 75ची अट ही परत एकदा तिथे डोकवली. आणि मग हा जो काही त्यांनी उदाहरण घालून दिलं, ह्याच्यानंतर आता मोदींनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे ही जणू त्याची नांदी आहे, इथपर्यंत लोक गेले. तर मला त्याचं आश्चर्य वाटलं नाही, कारण त्यांना कुठून ना कुठून तरी निमित्त लागतं. आणि मग धनखड कसे नाराज होते वगैरे, काय धनखडांची नाराजी आहे ती काही लोकांनी वेगळ्या प्रकारे सुद्धा स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये वरिष्ठ पत्रकार सतीशचंद्र मिश्र यांनी एका शो मध्ये सांगितलं की दिवसाभराच्या सगळं कामकाज जेव्हा चालू होतं त्यावेळेला भाजपचे सदनामधले नेते JP Nadda यांनी असं एक विधान केलं की विरोधी पक्षांना इथे खुली छूट दिली जाते आहे आणि त्यांचं अनिर्बंध वर्तन आहे, त्याच्यावर खरी म्हणजे मोकळीक असता कामा नये, त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे आणि हे जे काही बोललं जातंय ते कुठेही रेकॉर्डमध्ये जाणार नाही, अशी स्वतःच ज्याला म्हणतात हमी ही नड्डांनी दिली. खरं म्हणजे हे काम नड्डांचं नाहीये, हे काम सभापतींचं आहे आणि सभापतींना त्यांच्या पद्धतीने शिस्त सदनामध्ये राबवण्याची मोकळीक द्यायला पाहिजे, मुभा द्यायला पाहिजे. पण नड्डांच्या बोलण्यामधून असं सूचित झालं की जणू काही भाजपला हे सगळं पसंत नाही आणि म्हणून धनखड सुद्धा कसे कमी पडतायत हे भाजप सुचवण्याचा प्रयत्न करतोय, अशी ही शक्कल काही पत्रकारांनी लढवलेली मी बघितली. काही जण तर फार संजय जोशींपर्यंत पोहोचले. म्हणजे धनखड यांच्या ह्या सगळ्या एपिसोडच्या मागे संजय जोशी कसे आहेत आणि ह्याच्यानंतर मग हे सगळं प्रकरण मोदींच्या अंगावर कसं शेकणार, इथपर्यंत सगळा प्रकार झाला. अर्थात मी हे सगळं बघत होते, ऐकत होते, परंतु ही सगळी जी कारणं दिली जात आहेत ती कारणं मला तेवढीशी पटत नव्हती. त्याच्यामधलं एक दुसरं कारण सुद्धा सांगितलं गेलं ते असं की यापूर्वी किरण रिजिजू जेव्हा कायदेमंत्री होते त्यांचं आणि न्यायव्यवस्थेचे सुद्धा खटके उडालेले होते वारंवार, आणि मग ते खटके जेव्हा खूपच नियंत्रणाच्या बाहेर जात आहेत असं वाटलं तेव्हा रिजिजूंचं ते खातं काढून घेतलं गेलं आणि तिथे मेघवाल यांची नियुक्ती झाली. मेघवाल तिथे आल्यापासून असे सगळे जे फायरवर्क्स जे आहेत ते आपल्याला बघायला मिळाली नाहीत. रिजिजू बाजूला झाले, ते त्यांचं खातं आता बघतायत आणि हे खातं मेघवाल बघतायत. तर धनखड यांच्या बाबतीत पण असंच झालं की काय, की न्यायव्यवस्थेशी पंगा घेणं, म्हणजे आजकालच्या भाषेमध्ये न्यायव्यवस्थेशी पंगा घेतला आणि तो फारच हाताबाहेर चाललेला आहे आणि म्हणून सरकार पक्षाला काही त्याच्यामध्ये आता स्वारस्य नाही हे सगळं करण्यामध्ये, अशा पद्धतीचं एक सगळं वर्णन सुद्धा काही लोकांनी सांगितलं. पण ते जर का खरं असतं तर तो आजचाच मुहूर्त गाठायची काही गरज नव्हती. म्हणजे त्यांचं जे विधानं सगळी ज्युडिशियरी बद्दलची आलेली आहे ती सगळी अगोदरपासून येत आहेत. मग ते त्यांना जर का त्याच्यावरती कारवाई करायची असती तर ती अगोदर झाली असती, ती कालच्याच दिवशी झाली असं वाटत नाही. धनखड यांचा एकंदर स्वभाव बघता ते कुठेतरी दुखावले गेले आणि म्हणून त्यांनी हे पाऊल उचललं आणि सन्मानाने ते आपल्या पदावरून बाजूला झालेले आहेत असंही लोक म्हणतात. लोक म्हणतात, तुम्ही म्हणाल की तुम्ही काय म्हणता ते सांगा, बरोबर आहे. जर थोडंसं लोक काय म्हणतात हे सांगितल्याशिवाय मी काय म्हणते हे कदाचित तुम्हाला योग्य वाटणार नाही, पण माझा असा समज झालेला आहे की जस्टिस वर्मा यांच्या घरी आग लागली आणि त्या आगीमध्ये जळून गेलेल्या ज्या अर्धवट नोटा होत्या त्यांच्या आउटहाऊसमध्ये ती आग लागलेली होती. त्यानंतर जवळजवळ मला वाटतं 7-8 दिवस किंवा 10 दिवस ती बातमी दडपली गेलेली होती, कुठेही त्याची वाच्यता नव्हती. नंतर मग काही व्हिडिओ बाहेर आले, काही फोटो बाहेर आले आणि त्यानंतर गवगवा झाला आणि मग सगळ्या एकंदर प्रकरणाला गती आली. यानंतर जस्टिस वर्मा यांची नियुक्ती अलाहाबाद कोर्टामध्ये केली गेली, त्यांची ट्रान्सफर झाली दिल्ली हायकोर्टामधून, परंतु ते तिकडे रुजू झाले नाहीत आणि त्यांनी आपला दिल्लीमधला बंगला सुद्धा रिकामा केला नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती धनखड यांनी जस्टिस वर्मा यांच्या वागणुकीवरती सुद्धा ताशेरे जोडलेले होते आणि अशा प्रकारची घटना ही जर का दुसऱ्या सामान्य नागरिकाच्या बाबतीत घडली असती तर ताबडतोबीने तिथे पोलीस केस झाली असती आणि त्याची तपासणी झाली असती, परंतु या बाबतीत मात्र होऊ शकली नाही, कारण सगळी सूत्र न्यायालयाने स्वतःच्या हातामध्ये घेतलेली होती, अशी टिप्पणी सुद्धा धनखड यांनी केलेली होती. आणि म्हणून ह्या पार्श्वभूमीवरती मी माझा अंदाज असा सांगते की आता जेव्हा जस्टिस वर्मा यांच्यावरती महाभियोग चालवला जाणार आहे, तेव्हा ज्या माणसांनी ऑलरेडी ह्या प्रकरणामध्ये एक बाजू घेतलेली आहे असा सर्वसाधारण समज, म्हणजे ज्याला काय म्हणतो, त्यांनी बाजू घेतली असेल असं नाहीये, त्यांनी न्यायाची बाजू घेतली, पण विरोधी पक्ष त्याचा गवगवा करू शकले असते की नाही हे तर काय पक्षपाती सभापती आहेत आणि त्यांच्या समोर महाभियोग चालवला जातोय, अशा कंड्या पिकवण्यामध्ये आपले आज जे माध्यम धनखडांनी का राजीनामा दिला, त्यांचं कोणाशी पटलं नाही म्हणून जे टाळ्या वाजवण्यासाठी उत्सुक आहेत त्यांनीच धनखडांवरती पुन्हा टीका पण केली असती. जशी ते आता काँग्रेसला वाजवलं किंवा इतर पक्षाचे नेते जे आहेत त्यांना धनखडांनी वाजवलं की ते त्यांच्यावर टीका करत होते, तशी टीका त्यांनी धनखडांवरही केली असती. तेव्हा हे प्रकरण जे आहे ते आपल्या सभापती पदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी हाताळू नये असा कदाचित सूर असू शकतो. म्हणजे ह्याच्यामध्ये ते प्रकरण पुढे न्यावं. कारण रीतसर एकदा तुम्हाला जर का विनंती आली की बाबा ह्यामध्ये आम्हाला महाभियोग खटला चालवायचा आहे, तर त्याला परवानगी द्यावी लागते, कारण त्यांनी त्याचे जे नियम आहेत ते नियम पाळलेले असतात. त्यानुसार धनखड यांनी तो निर्णय घेतला. पण यानंतर त्यांचं सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि ते सुद्धा सभापती, राज्यसभेचे सभापती या नात्याने, हे कुठेतरी क्लॅश झालं असतं आणि म्हणून कदाचित ते या पदावरून दूर झाले असतील असा माझा समज आहे. आणि हा समज आहे तो अर्थातच आजच्या घडीला अनेक लोक अनेक अंदाज व्यक्त करतायत, तसाच मी माझा अंदाज तुमच्यासमोर मांडते आहे. तो खरा असेलच असं नाही, खरी कारणं जी आहेत ती फारशी लपून राहत नाहीत. याबाबत दोन गोष्टी आहेत. जर का हे कारण खरं असेल तर मग धनखड हे भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वावरती नाराज आहेत, ही जी कंड्या पिकवल्या जात आहेत त्या खोट्या असू शकतात. पण जर का हे कारण नसेल आणि ते खरोखरच नाराज असतील तर मात्र पुढच्या काळामध्ये भाजपला सावध राहण्याची आवश्यकता आहे. याचं कारण असं की जे धनखड हे ओरिजिनल लोकदलामधून भाजपात बऱ्याच काळापूर्वी आलेले होते. असेच लोकदलामधून आलेले दुसरे नेते जे होते ते सत्यपाल मलिक, ज्यांची नियुक्ती जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणून केली गेली आणि कुठेतरी खटका उडल्यानंतर, बेबनाव झाल्यानंतर सत्यपाल मलिक यांनी सरबत्ती सोडलेली आहे आणि मोदी सरकारला आपल्या अतिशय मी म्हणेन अश्लाघ्य टीकेला सामोरं जावं लागलेलं आहे मलिक यांच्या. तर अशीच अवस्था धनखड यांच्या बाबतीत येईल का? कारण धनखड शांत राहतील, ते जर का नाराज असतील तर ते शांत राहतील असं मला वाटत नाही. त्यामुळे या दोन शक्यता आहेत. जर का वर्मा यांच्या केसचं संपूर्ण हँडलिंग जे आहे ते आपल्या अखत्यारीत होऊ नये अशी त्यांची स्वतःची इच्छा असू शकेल किंवा कोणी सूचित केली असेल म्हणून ते बाजूला झाले असतील, आणि तसं असेल तर मात्र मॅटर सुरळीत राहतील. तसं नसेल तर मग काँग्रेस असेल किंवा इतर पक्षांना हातामध्ये दुसरा एक चाबूक मिळालाय मोदींसाठी हे लक्षात येतं. हे सगळं जरी असलं तरी देखील एक गोष्ट स्पष्ट होते की वर्मा यांची जी केस आहे ह्याच्या बाबतीत असेल किंवा अन्य बाबतीमध्ये आज विरोधी पक्ष जो गोंधळ घालू इच्छित आहे संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने, त्यातून एक लक्षात येतं की अजून सुद्धा मोदी हे अंतर्गत शक्तींच्या विरोधामध्ये लढत नाहीये, ते परकीय शक्तींच्या विरोधात लढत आहेत. कारण हा जो अजेंडा आहे, ऑपरेशन सिंदूरचा अजेंडा असेल किंवा इतर जे अजेंडा घेऊन विरोधी पक्ष आज संसदेमध्ये उतरलेले आहेत, तो अजेंडा हा या भारतीय जनतेचा नाहीये.
तो बाहेर बसलेले कोणी सोरोस प्रणित लोक आहेत त्यांचा तो अजेंडा असू शकतो, युरोपियन युनियनचा असू शकतो, अमेरिकेचा असू शकतो, चीनचा असू शकतो. सामान्य भारतीयांचा तो नाहीये. सामान्य भारतीयांना भेडसवणाऱ्या समस्या वेगळ्या आहेत आणि त्यातली एकही समस्या घेऊन आज विरोधी पक्ष संसदेमध्ये उतरू शकत नाही, मोदी सरकारला घेरण्याची इच्छा ठेवत नाही, ही चिंतेची बाब आहे असं मला वाटतं. तेव्हा धनखड यांचा राजीनामा हा वेगवेगळ्या शंकांना जन्म देणारा जरूर आहे, परंतु त्याचबरोबर शंकांच्या बरोबरच चिंतांना सुद्धा जन्म देतोय. मोदींना जर का अशा प्रकारचा समस्यांना तोंड द्यावं लागत असेल तर मित्रांनो परिस्थिती अतिशय बिकट आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि कुठच्याही प्रकारे 240 खासदारांचं सरकार मोदी चालवत आहेत आणि ही गोष्ट जी आहे ती आपण क्षणभर सुद्धा विसरता कामा नये. अगदी कितीही दमाने मोदींनी पावलं उचलली आणि कडक मधल्या कडक कारवाया तुम्हाला जर का या कारकिर्दीमध्ये करून दाखवल्या तरी सुद्धा एक अल्पमतामधलं सरकार मोदी चालवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये ते सरकार टॉपल करण्यासाठी परकीय शक्ती उत्सुक आहेत आणि त्यांच्या हातामध्ये खेळणं बनवण्यासाठी म्हणून उत्सुक असलेल्या आंतरिक शक्ती आहेत. ही बाब जी आहे ही या सगळ्या प्रकरणातून ठळक होते आहे असा माझा समज झालेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला अशी आशा आहे. तसं असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. आणि ह्या तीन गोष्टी तुम्ही केल्या तर जे शॅडो बॅनिंगचं संकट असतं त्यातून बाहेर पडायला आम्हाला मदत होते. नमस्कार.